नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत. आता हरभरा म्हटलं की दिसते ती घाटे अळी. याला फवारण्या करून करून आपले शेतकरी बांधव हैराण होतात, कारण नुकसानीची पातळी ओलांडली तर याचं नियंत्रण करणं हे अवघड होऊन जातं. मग ही नुकसानीची पातळी ओलांडण्यामागची काही महत्त्वाची कारणं आहेत, त्यातली काही तीन कारणं आपण इथं बघू. त्यातलं पहिलं कारण म्हणजे की हरभऱ्यावरती घाटे अळी आल्यानंतर मग आपण उपाययोजना करायला सुरुवात करतो. त्यानंतर दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आपल्या शेतावरती रसायनांचा वापर करून फवारणी करतो. मग या रसायनांमुळे शेतामधील ज्या काही मित्रकिडी आहे त्या देखील मारल्या जातात. मग जे काही नैसर्गिक पद्धतीने कीड नियंत्रण होतं त्यामध्ये अडथळा येतो. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे दरवर्षी रब्बी हंगामामध्ये आपण हरभराच पेरतो, तर त्यामुळं या तीन ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळून या हरभऱ्यावरील घाटे अळीचं व्यवस्थापन करायचं आहे. घाटे अळीला शास्त्रीय भाषेमध्ये हेलिकोर्पा आर्मिजेरा असं म्हटलं जातं आणि इंग्रजी भाषेमध्ये grampodborer असं म्हटलं जातं. हरभरा हा 3 आठवड्याचा झाल्यानंतर त्याच्या कोवळ्या पानांवरती या बारीक अळ्या दिसू लागतात आणि या बारीक अळ्या ही कोवळी पानं कुरतडतात. अशी परिस्थिती जर आपल्याला हरभऱ्यामध्ये दिसायला लागली तर त्याच रात्री आपल्याला 5 किलो निंबोळी पावडर ही 10 लिटर पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे द्रावण आपल्याला दुहेरी कापडाच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये 90 लिटर पाणी ॲड करून हा अर्क तयार करायचा आहे. याच्यामध्ये आपण स्टॅबिलायझर किंवा जे काही त्याचं समरूपता येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 200 ग्रॅम साबण किंवा मग डिटर्जंट पावडर ही देखील ॲड करू शकतो, ज्याला आपण सॉफ्ट सोप देखील असं म्हणतो. तर हे सॉफ्ट सोप आपल्याला याच्यामध्ये वापरता येतात. तर हा तयार झालेला जो काही अर्क आहे हा आपल्याला 1 एकराला पुरतो. आपल्याला 20 लिटरचा जर पंप असेल तर त्याच्या 5 टाक्या या एका एकराला आपल्याला फवारायच्या आहेत. त्यानंतर पुढच्या अवस्थेमध्ये जर अळीचा प्रादुर्भाव दिसून आला तर आपल्याला दशपर्णी अर्क वापरायचा आहे. हा दशपर्णी अर्क आपल्याला 10 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन त्याची फवारणी घ्यायची. त्यानंतर जी काही दुसरी किंवा तिसरी फवारणी असेल आणि अळीचा प्रादुर्भाव हा वाढतच असेल तर आपल्याला जो काही दशपर्णी अर्काचा जो काही डोस आहे तर तो आपण 20 ते 30 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये वाढवू शकतो. आता हा दशपर्णी अर्क सेंद्रिय पद्धतीने बनवलेला असल्यामुळे त्याचे जे काही पिकं असेल, आपला हरभरा पीक असेल किंवा जमीन असेल याच्यावरती कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत. त्याशिवाय बायोडायनॅमिक तरल खाद याचा देखील आपण या घाटे अळीच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतो. आता हे बायोडायनॅमिक तरल खाद काय आहे किंवा ते कसं बनवायचं हे आपण पुढे येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये बघूच. तर हे बायोडायनॅमिक तरल खाद आपल्याला 1:10 या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. 1:10 या प्रमाणात म्हणजे काय, तर 1 लिटर बायोडायनॅमिक तरल खाद आपल्याला 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. आता ही फवारणी हरभऱ्याला घाटे लागल्यानंतर प्रत्येक 10 दिवसांनी एक अशा प्रमाणामध्ये करायची आहे.
आता आपण जेव्हा या फवारण्या करतो तर तेव्हा या फवारणी आपल्याला पौर्णिमा किंवा अमावस्येचा दिवस पकडूनच करायचे आहेत, कारण या दिवशी किडींचा प्रजननाचा काळ असतो. म्हणजेच या किडी अळ्या घालतात, म्हणजेच या किडींच्या अंड्यातून अळ्या बाहेर येण्याचा किंवा अंडी घालण्याचा कालावधी असतो. त्यामुळं आपल्याला ह्या फवारण्या पौर्णिमेला किंवा अमावस्येलाच करायच्या आहेत. त्यानंतर जेव्हा आपण हरभऱ्याची पेरणी करतो तेव्हा पेरणीसोबत आपल्याला 100 ग्रॅम ज्वारी किंवा मग अर्धा किलो मका आपल्याला या हरभऱ्यासोबत पेरणी करायची आहे. त्याच्यामुळे होतं काय, तर या मक्यावरती किंवा ज्वारीवरती चिमण्या असतील, साळुंक्या असतील यासारखे पक्षी बसून या हरभऱ्यावरील अळ्या वेचतात. त्यानंतर आपल्याला प्रति एकर 15 ते 20 हे पिवळे निळे चिकट सापळे लावायचे आहेत. हे पिवळे निळे चिकट सापळे लावल्यामुळं हरभऱ्यावरील जे काही मावा, तुडतुडे यासारख्या ज्या काही किडी आहेत याचं नियंत्रण करणं सोपं जातं. त्यानंतरचा आपल्याला एक घरगुती उपाय इथं करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला एक काटकी घ्यायची आहे, त्याच्यावरती एक बारीक काटकी आपल्याला आडवी टोकाला बांधायची आहे. ती अशा पद्धतीने बांधायची आहे की हरभऱ्याचे जी काही उंची आहे त्याच्यापेक्षा अर्धा फूट उंचीवरती ही काटकी बरोबर येईल, कारण त्याच्यावरती ह्या काही जे पक्षी आहेत, चिमण्या, साळुंक्या बसून ते आपल्या हरभऱ्यावरील अळ्या वेचतील. म्हणजेच इथं आपण नैसर्गिक पद्धतीने हा पक्षी थांबे तयार करून या किडींचं नियंत्रण करू शकतो. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे फेरोमेन ट्रॅप. फेरोमेन ट्रॅपलाच कामगंध सापळे असं देखील म्हटलं जातं. आता जी काही घाटे आळी आहे या घाटे आळीला हेलिकोर्पा आर्मिजेरा असं म्हटलं जातं. तिच्या नावावरूनच या फेरोमोन ट्रॅपमध्ये आपल्याला हेलिलूर वापरायचा आहे. आता जर करड्या आणि काळ्या रंगाची अळी आपल्या हरभऱ्यामध्ये दिसत असेल, कारण दोन अळ्या दिसतात, एक हिरव्या रंगाची अळी आणि एक काळ्या करड्या रंगाची अळी ही हरभऱ्यामध्ये असते. तर जेव्हा काळ्या आणि करड्या रंगाची अळी आपल्या हरभऱ्यामध्ये दिसते तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये स्पोडोल्यूर वापरायचं आहे. हेलिलूर आणि स्पोडोल्यूर यामध्ये कन्फ्युजन करायचं नाही. हिरव्या रंगाची अळी असेल तर हेलिलूर आणि जर काळ्या करड्या रंगाची अळी असेल तर स्पोडोल्यूर आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आता हे ल्यूर आपल्याला दर महिन्यानी बदलायचे आहे, कारण त्याचा वास हा कमी होऊन त्याचं नियंत्रण कमी होतं, त्यामुळं हे ल्यूर आपल्याला बदलत राहायचे आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या उपाययोजना करून या घाटे अळीचं व्यवस्थापन कसं करायचं हे बघितलं. तर आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे उपाय आपण आपल्या या हरभऱ्यामध्ये घाटे अळीच्या नियंत्रणासाठी करायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.